दोन तारखेला महाड नगरपालिकेची होऊ घातलेली निवडणूक आणि त्या संदर्भात आज होणारी आपली प्रेस कॉन्फरन्स, यासाठी उपस्थित असलेले ते संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि जे काही आमचे संभाव्य उमेदवार आहेत, नगराध्यक्षापासून ते सर्व नगरसेवकांपर्यंत, मी यांचं पहिलं सहर्ष स्वागत करतो आणि तुमचंही करतो. आम्ही एकला चलोच्या भूमिकेमध्ये आहोत सध्या, आपल्याला सगळ्यांना कल्पना असेल, कारण काही लोकांच्या युतीच्या तुमच्याही प्रेस कॉन्फरन्स झालेले असतील, परंतु आम्ही शिवसेना स्वबळावरती लढतोय आणि लढून विजय पण प्राप्त करणार आहोत. आणि करता आज आपली ही प्रेस कॉन्फरन्स होते. हे होत असताना उमेदवारी अर्ज काही लोकांनी भरायला सुरुवात केलेली आहे, परंतु आमचे एकूण सर्व उमेदवारी अर्ज आम्ही सोमवारी सतरा तारखेला शेवटच्या दिवशी दाखल करणार आहोत. आणि त्या अनुषंगाने आज आपल्याला पूर्वकल्पना, पूर्वसूचना देण्यासाठी, कारण आपल्या लोकांकडनं बऱ्याचशा लोकांचं म्हणणं आलं होतं की इतर लोकांच्या प्रेस कॉन्फरन्स झाल्या आणि मग आपल्या कधी होणार, तर त्यासाठी आजची आमची ही प्रेस कॉन्फरन्स होते. उद्याचा एक दिवस जाऊन परवा आम्ही सोमवारी या सर्व उमेदवारांचे अर्ज दाखल करू आणि त्यावेळेला पण आपल्याला आम्ही निमंत्रित करणार आहोत. आणि म्हणून करत आपल्याला आज आम्ही पाचारण केलं. पुढं
यादी जाहीर करताय का?
यादी करा जाहीर.
यादी आमची तयार आहे हातामध्ये, लक्षात आलं का? आणि आमच्या नगराध्यक्षांपासून ते नगरसेवक, वीस नगरसेवक, एक नगराध्यक्ष अशी टोटल यादी आमची तयार आहे. ही यादी आमच्याकडे ही तयार आहे, तुम्हाला मी नंतर दाखवतो. काय पूर्ण म्हणजे पाच ओबीसी आणि एक अनुसूचित जाती, याच्यामध्ये आमची आणि बाकी मग महिला आणि पुरुष या अनुषंगाने हे सगळे आमचे उमेदवार तयार आहेत आणि त्यांचे अर्ज आम्ही सोमवारी सगळी बरोबर घेऊन आम्ही ते दाखल करतो.
किती नवीन चेहरे, किती जुने चेहरे असणार आहेत यादीमध्ये?
काही नवीन चेहरे, काही जुने चेहरे तर सगळ्यांकडेच आहेत ते, तसे आमच्याकडे पण आहेत, मिक्सअप होणार आहेत. आणि त्याच्यामुळे जे आमच्या लोकांनी, जनतेने, कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जे सुचवले तेच चेहरे आम्ही घेतलेले आहेत आणि त्या अनुषंगाने आज आम्ही त्यांना इथं पाचारण केलेले आहेत. तर बऱ्यापैकी म्हणजे जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव टक्के आज आमचे इथे उमेदवार हजर आहेत. त्याला एक खुर्ची दे तिकडे.
महाडच्या या निवडणुकीला समोर जात असताना आपल्यासमोर कोणाचं आव्हान असणार आहे, कोणत्या पक्षाशी लढत असणार आहे, कोणत्या मुद्द्यावर लढत होण्याची शक्यता आहे?
तसं जर पाहायला <clears throat> गेलं तर मुद्दे त्यांच्याकडे काही विरोधांकडे आहेत असं वाटत नाही, कारण आता उबाठावाल्यांनी पण आज फॉर्म भरले असं कळत आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट आणि भारतीय जनता पार्टी यांची युती झालेली आहे. <clears throat> त्यांची पण मला वाटतं उद्या उमेदवारी अर्ज भरायचं ठरलेलं आहे आणि आमचं परवा भरणार आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण तयारी आमची झालेली आहे, केलेली आहे. आणि आपल्याला <clears throat> सगळ्यांना कल्पना असेल की आम्ही विकास कामांच्या मुद्द्यावरती ही निवडणूक लढवणार आहोत, कारण आम्ही गेल्या या तीन चार वर्षामध्ये केलेली विकास कामं आणि या विकास कामांच्या बाबतीमध्ये ही वस्तुस्थिती आहे, ही सगळी विकास कामांची लिस्ट आहे आमच्याकडं, जी ओरिजिनल केलेली आहेत, काही सुरू आहे, काही सुरू होणारे आहेत. आणि अशा प्रकारे आम्ही त्या मुद्दा घेऊन <clears throat> आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, महाडमध्ये जो काय गेल्या अनेक वर्ष पूर येत होता तो पूर थांबवण्याचं काम आम्ही आपल्या माध्यमातून केलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे, <clears throat> Eknath Shinde साहेब नगरविकास खात्याचे मंत्री असताना, मुख्यमंत्री असताना पूर्ण या नद्यांचा, सावित्रीचा गाळ काढून तीन वर्ष झाली या शहरामध्ये पूर्वी जसा पूर यायचा तसं पाणी काय आलेलं नाही, तुम्हालाही माहिती आहे. यावेळेला थोडं एक मला वाटतं फूट भर दीड फूट काय पाणी आलं असेल काही ठराविक ठिकाणी, सर्व ठिकाणी नाही आहे. परंतु पुन्हा एकदा एक वीस कोटी रुपये नवीन मंजूर करून घेतलेले आहेत. काम पण आम्ही सुरू केलेलं होतं, परंतु पाऊस लवकर चालू झाल्यामुळे ते थांबलेलं आहे. पण आता आम्ही परत त्याला निवडणुका संपल्या <clears throat> का त्वरित सुरुवात करून पूर्ण नद्यांचे जे मोठे जुटे आहेत ते जुटे गाळ सगळं काढून गेले येणाऱ्या पुढच्या पंधरा वर्षामध्ये परत महाड शहरामध्ये पूर येणार नाही अशा प्रकारची स्थिती आम्ही करून ठेवायचं ठरवलेलं आहे. हे आमचा महत्त्वाचा मुद्दा आहे.
आता हा जर का विषय पकडला तर भविष्यातला अजेंडा, कोणत्या अजेंड्याने तुम्ही महाडच्या इलेक्शनला समोर जाणार आहेत? अजेंड्यामध्ये कोणकोणते मुद्दे महत्वाचे असणार आहेत?
अजेंड्यामध्ये जर आज आपण पाहिलं तर पासष्ट कोटीची नळ पाणी पुरवठा योजनेचं काम सुरू आहे, पन्नास कोटीचं अंडरग्राऊंड वीज कनेक्शनचं काम, त्यानंतर अंडरग्राऊंड गटार लाईन जवळजवळ एकशे एकवीस कोटीचं, चौऱ्याण्णव कोटीचे जे काही डी पी आरचे रस्ते आहेत त्यांची कामं सुरू आहेत. त्यानंतर <clears throat> भाजी मंडई जी आपली जुनी तिथं तिचं काम आम्ही आता सुरू केलेलं आहे, त्याचं भूमिपूजन करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या चौकातलं सुशोभीकरण आपण पाहत आहे. त्यानंतर नदीचं गॅबरिंग वॉल हे आम्ही जमिनीच्या लेवल जवळजवळ शंभर ते सव्वाशे कोटीच्या दरम्यान त्याला सुरुवात करणार आहोत. त्यानंतर दादली पूल, दादली ते महाड हा जो ब्रिज आहे मंजूर आहे, काही खालीवर करण्यामध्ये तो थांबला होता, त्याच्या कामाला आता सुरुवात करतोय. त्यानंतर तिकडचं आपण साहिलनगरला जातो गांधारी, तो गांधारीचं ब्रिजचं काम चालू आहे की तो पहिला जुना पूल बऱ्याच वर्षाचा आहे तो. त्यानंतर अंतर्गत रस्ते, शिवा आपला वीरेश्वर महाराज तलावाचं सुशोभीकरण, कोटेश्वरीचं तिथे सुशोभीकरण आणि एक हॉल मोठा, त्यानंतर हापूस तलाव त्याचं सुशोभीकरण, खोलीकरण आणि तिथे एक हॉल देतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं जर सांगायचं झालं तर मुख्यमंत्री शिंदेसाहेब असताना सात कोटी रुपयाचे निधी मंजूर केलेला आहे चौदार तळ्याचं सुशोभीकरणाला, आणि त्याच वेळेला तीन कोटी रुपये आम्ही मंजूर केले होते शाहू महाराज सभागृहाला, ते परत पैसे वाढवले. आणखी पुन्हा आम्ही अमृतसरच्या धर्तीवरती चौदार तळ्याचं पाण्याचा आम्ही व्यवस्था करतोय की ते लोकांनी स्वइच्छेने पिवा म्हणून. तर अशा प्रकारची ही मोठी कामं आम्ही प्रस्तावित केलेली आहेत. त्यानंतर <clears throat> ह्या महाड शहरामध्ये वीरेश्वर महाराजांना याच्या अगोदर कधी सलामी दिली जात नव्हती, <clears throat> पण आपले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असताना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौदार तळ याला वीस मार्चला त्यांनाही कधी आणि कुठं सलामी दिली जात नव्हती. ती ही दोन महत्वाची कामं आपण केलेली आहेत आणि आपल्याला कल्पना आहे की वीरेश्वर महाराजांना पोलिसांची मानवंदना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना चौदार तळावरती मानवंदना दिली जाते. आणि मग काही अंतर्गत रस्ते, काही गटार लाईनी, काही सभागृह, काही गार्डनचे सुशोभीकरण, असे अनेक कामं की जेणेकरून आज या शहराचा कायापालट करायचं काम आम्ही केलेलं आहे आणि काही प्रमाणात आहे ते करतो.
शेठ, गेले दोन महिने भाजप तुमच्याशी पण युतीसाठी प्रयत्न करत होती आणि राष्ट्रवादीशी पण होती, मग तुमच्याशी युती होण्या न होण्यामागचं कारण काय?
तो प्रश्न त्यांना विचारला तर मला वाटतं बरं होईल. त्याचं कारण हा म्हणजे आम्ही ज्या वेळेला आम्ही पहिल्या प्रथम मीटिंग घेतली ती भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आम्ही रेस्ट हाऊसला बैठक घेऊन आमचा प्रस्ताव त्यांच्याकडे दिला होता, ठेवला होता.
ते दोघांशी बसत होते, दोघांशी बसत, तुमच्याशी सुद्धा ते बसले होते.
त्यांना का मान्य नाही झाला किंवा काय हे आता विचारायचं काम तुमचं आहे की बाबा नैसर्गिक गेले अनेक वर्ष आपली युती चालू होती की ज्या वेळेला आम्ही त्यांना तीन सीट प्रत्येक वेळेला देत होतो, ह्या वेळेला सीट वाढल्या आणि डायरेक्ट आम्ही त्यांना सीट वाढवून दिल्या आणि आमची चर्चा सुरू होती. कदाचित त्यांच्या काय वरिष्ठांकडून किंवा कुठून काही जर त्यांना काय संदेश आला असेल तर तो काय आम्हाला माहिती नाही.
शेठ, महाड नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी भाजप युती आणि शिवसेना या दोघांची सरळ लढत दिसते सगळं. असं असताना दोन्ही गटामध्ये तिकीट वाटपामध्ये प्रचंड विलंब झालेला आहे आणि दोन्हीकडे त्याची नाराजी उमटत आहे.
बरोबर. हम्म.
मग आपल्याकडनं काय असे स्वीकृत नगरसेवकांची काय आश्वासन दिले काय?
प्रश्न असा आहे, जे लोक त्याग करतात संघटनेसाठी, पक्षासाठी पाठीपुढे सरकतात, ज्या ठिकाणी काही लोकांना वाटतं आम्ही इथनं निवडून येऊ शकत नाहीये, तरीही केवळ पक्षासाठी जो त्याग करतायत त्यांचा विचार करणं गरजेचं आहे. एकाच दोन, दोनच तीन पण काही ठिकाणी मागणी असते आणि मग अशा अनुषंगाने आम्हाला अशा कार्यकर्त्यांचा, पदाधिकाऱ्यांचा ज्यांनी त्याग केलेला त्या त्यागाचा योग्य विचार करून त्याला त्याचा तो पाठ दिला जाईल आणि तो आमचा शब्द आहे.
नगराध्यक्षाचं नाव का पुकारलं जात नाही?
नगराध्यक्षाचं पण नाव तयार आहे का तुम्हाला लिस्ट दाखवलेली आहे. आमच्याकडं तसे तीन नगराध्यक्षांच्या शर्यतीमध्ये होते, परंतु एकाने स्वइच्छेने सांगितलं आणि एक आमचे पदाधिकारी आहेत, प्रवक्ते आहेत, त्यांनाही आम्ही बसून सगळ्यांनी ठरवलं, त्यांनीही मान्य केलं. आज सगळेजण आमच्या समोर आहेत. अजून एक रात्र जायची आमची, कारण राजकारणामध्ये कधी काय कुठं काय घडल सांगू शकत नाही. परंतु आमचे दोन मोरे आता इथे बसलेले आहेत, कविशकर आणि नितीन पावले, जे आमचे हे होते आपला माली, पप्पू माली, त्यांनी स्वतःहून सांगितलेलं आहे. मग आता दोघांमध्ये ज्या वेळेला ठरवताय तेव्हा आम्हाला बसून काही गोष्टी, कोणी थांबायचं, कोणी त्याग करायचा, मग तो त्याग करायचा तर मग त्याचं कारण काय, कसं काय, या सगळ्या गोष्टी आल्यात ना. आणि त्यासाठी आम्ही उद्यापर्यंत सगळे डिक्लेअर.
आमदार साहेब, मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाड शहर वगळता सगळीकडे आपल्याला मताधिक्य मिळालं होतं. महाड शहरामध्ये जे कमी मतदान झालं होतं त्याचा काही परिणाम या निवडणुकीवर होईल का?
लोकांना कळून चुकलेलं आहे, कारण मी जे मगाशी सांगितले एवढी संख्येने कामं केली, आता कार्यकर्ते पदाधिकारी हे सगळे कामाला लागलेले आहेत, त्याची पुनरावृत्ती होणार नाही आणि ह्या नगरपालिकेवरती आम्ही भगवा फडकवणार, हा आमचा शब्द आहे तुम्हाला. कारण आतापर्यंत आम्ही ज्या ज्याप्रमाणे चालतोय लोकांचा प्रतिसाद मिळतोय. आज जर आपण पाहिलं तर जवळजवळ आमचे सहा प्रवेश झालेले आहेत. मग आमचा प्रमोद महाडिकपासून भाई गोळे असतील, शेखर महाडिक असतील, त्यानंतर आमचा पिंट्या शिंदे असेल, त्यानंतर आमचा चव्हाण असेल, त्यानंतर काल नथू पार्टे आणि त्या टीमनी प्रवेश केला, त्यानंतर आमची गोविलकर कुटुंबियांनी ते सगळे असे म्हणजे एवढ्या लोकांचा पक्षप्रवेश झालेला आहे. त्याच्यामुळे बऱ्याचशा लोकांची समीकरणं बिघडली. लक्षात आलं का? जे काय होम पिच स्वतःच समजत होते त्यांना लय उलटापालटी करावी लागली, हे तुम्हाला कळलं असेल. आणि जे काय संभाव्य त्यांचे उमेदवार होते त्यांच्या एका रात्रीमध्ये अदलाबदल करावी लागली. इथूनच आमच्या विजयाच्या नांदीला सुरुवात झालेली आहे. आणि काल आमचा जो गोविलकरांचा तो पक्षप्रवेश झाला, त्याच्या अगोदर प्रमोद महाडिक त्यांचा झाला, परवाच्याला आमचा भाई गोळे शेखर त्यांचा आला, नथू पार्टे, त्यानंतर आमचा चव्हाण, त्यानंतर आशिष चिखले आशिष चिखले, म्हणजे एवढे पक्षप्रवेश झाले. आता आज आमच्या राष्ट्रवादीच्या शहर संघटका मला वाटतं महिला शहर अध्यक्ष विचारात आहे, त्या पण आता पक्षप्रवेश करतायत, ते पण आलेले आहेत, आमच्या इथे बसलेले आहेत. त्याचं कारण आम्ही काम करतोय आणि लोकांना आता कळलेलं आहे की जे आम्ही या शहरासाठी जे योगदान दिलेलं आहे ते महत्त्वाचं म्हणजे मधल्या काळामध्ये सगळ्या व्यापाऱ्यांनी हात जोडले होते की आम्ही आता इथून सोडून जातो म्हणून, परंतु आम्ही जे काय त्यांना आता रिलीफ दिलेली आहे गाळ काढून, त्यामुळे आता कोणी व्यापारी इथलं जाणार नाही. महाडची बाजारवाडी कशी वाढेल आणि म्हणून करता आम्ही भाजी मंडईचं काम हातामध्ये घेतलेलं आहे, जी पिंपळबारपासून खाली जी का आमची बाजारपेठ थोडीशी डाऊन झाली होती, त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करतोय आम्ही. <clears throat> त्यानंतर महाड शहरामध्ये पार्किंगची जी काय